आत्ता मी सध्या कंधारहून बोलतो. आपण जे पाहताय हा जो पेंडाल आहे, उद्या दोन वाजता ठीक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये कंधारमधील ॲडव्होकेट विजय धोंडगे आणि त्यांचे बंधू मोठे डॉक्टर सुनील धोंडगे हे आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. त्याची जी एक जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे ते आपल्याला तुम्हाला दाखवतो, पाहू शकता आपण. ही कमान आहे, दाखवा. समोर दिसते ते तहसील आहे आणि तहसीलच्या समोरच या ठिकाणी केंद्रीय प्राथमिक जी शाळा आहे या शाळेच्या आवारामध्ये आपण पाहता याची जी पूर्व जय्यत तयारी आहे, या जय्यत तयारीचं तिकडे घ्या. या ठिकाणी पांचाली डेकोरेशन बहादरपुरा यांच्यातर्फे या ठिकाणी काम आज गेल्या तीन दिवसापासून चालू आहे. त्याची पूर्वतयारी आपण तुम्हाला दाखवत आहोत.
हां.
हा लोकांना बसण्यासाठी मंडप आहे.
हो, ये की वर ऑटोनं तू जाणार आहेस.
समोर आपण पाहतो हे स्टेज आहे आणि त्यांचे लोक पूर्ण तयारी करत आहेत.
कोण? बरं.
ही तयारी पूर्ण नव्वद टक्क्यामध्ये आलेली आहे.
तिला जे बरं बरं, सोमला आटोत घेऊन ये म्हणा तिला.
आज पूर्णच या ठिकाणी होऊन जाईल. आपण पाहू शकता हे. आणि हे तयारी करत असताना लोहा कंधारमधील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश बीजेपी भाजपमध्ये करणार आहेत आणि भाजपमध्ये प्रवेश करत असताना या ठिकाणी जे लोक येणार आहेत हे पूर्ण आम्ही भाजपमय लोहा मतदारसंघ करू असं त्यांनी आपलं बोललेलं आहे.
इथं जिल्हा परिषदेच्या ग्राउंडला. हो, इथपर्यंत यायला मी बसून देतो वरून. हो, हां, जे तहसीलच्या पुढं.
उद्या जे कार्यक्रमाला यायचं आहे, सामाजिक कार्यकर्ते अनिल मोरे पानशुडकर यांनी आव्हान केलेलं आहे, उद्याच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकांनी येऊन या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब यांचे हात बळकट करावं असं त्यांनी आव्हान केलं आहे.
बरं बरं.
कंधारहून भुजंगराव सोनकांबळे, मराठवाडा लाईव्हसाठी.